यार, हा व्हिडिओ बघून तुम्हाला दोन प्रश्नांची उत्तरं मिळतील. एक म्हणजे तुमच्याकडे किती credit cards असायला हवीत आणि दोन, तुम्ही आता ज्या लाईफ स्टेजमध्ये आहात, म्हणजे स्टुडंट आहात की सॅलरीड आहात की फ्रीलान्सर आहात, तुमच्यासाठी कोणता क्रेडिट कार्ड सर्वोत्तम ठरेल. या व्हिडिओमध्ये आम्ही 6 वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये best credit cards 2025साठी सांगणार आहोत आणि यावेळी लिस्टमध्ये 2 नवीन कार्ड्सची एंट्री झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप फ्रेश आयडियाज मिळणार आहेत. चला तर सर्वात आधी पाहूया best credit card for online spends. योगायोगाने हे सध्या एक उत्तम कॅशबॅक क्रेडिट कार्ड देखील आहे. हे आहे SBI cashback. प्रामाणिकपणे सांगायचं तर HDFC कडून अजून एक कार्ड आहे जे याला चांगली टक्कर देतं, HDFC Millennia. पण SBI cashback थोड्या मर्जीने जिंकतो आणि का ते मी सांगते. दोन्ही कार्ड्स ऑनलाईन शॉपिंगवर 5% कॅशबॅक देतात, पण HDFC मिलेनियामध्ये तुम्हाला महिन्याला जास्तीत जास्त 1000 रुपयांचा कॅशबॅक मिळतो. SBI कॅशबॅकमध्ये मात्र 5000 रुपये दर महिना फायदा मिळतो. प्लस SBI कॅशबॅकमध्ये 5% कॅशबॅक जवळपास सगळ्या ऑनलाईन शॉपिंगवरती मिळतो आणि HDFC मिलेनियामध्ये तुम्हाला फक्त Amazon, Flipkart आणि मिंत्रावर 5% कॅशबॅक मिळतो. तर ह्या कॅटेगरीचा विजेता आहे SBI cashback credit card. जर तुमचा महिन्याचा 2000 ते 3000 खर्च ऑनलाईन होतो तर तुमच्याकडे SBI cashback credit card असायलाच पाहिजे असं मला वाटतं. SBI cashback तुम्हाला जवळपास सगळ्या ऑनलाईन स्पेंड्स जसं की Amazon, Flipkart, Myntra, Zomato, Swiggy या सगळ्यांवर 5% कॅशबॅक देतो. ऑफलाईन स्पेंड्समध्ये तुम्हाला 1% कॅशबॅक मिळतो आणि हा कार्ड घ्यायला तुम्हाला 999 प्लस GSTची जॉईनिंग फीस द्यावी लागते. जर तुम्ही महिन्याला फक्त 2000 रुपये ऑनलाईन खर्च करत असाल तर तुम्ही दर महिन्याला 100 रुपये कॅशबॅक कमवाल, म्हणजे वर्षभरात 1200 रुपये. म्हणजे फक्त 2000 रुपये खर्च करून तुम्ही 999 प्लस GST ची जॉईनिंग फीस भरपाई करू शकता. कॅशबॅक मिळवण्याची कमाल मर्यादा 5000 रुपये प्रति महिना आहे. काही लोक म्हणतात की ही 5000 रुपयाची लिमिट कमी आहे, पण माझ्या मते ही खूप चांगली आहे, कारण हे 5000 मिळवण्यासाठी तुम्हाला महिन्याला 1 लाख खर्च करावा लागेल. आता ही 1 लाखाची मर्यादा 99% लोकांसाठी पुरेशी आहे. हे कार्ड घ्यायला जॉईनिंग आणि ॲन्युअल फीज 999 प्लस GST, पण जर तुम्ही वर्षभरात 2 लाख खर्च करता तर तुमची 999 प्लस GSTची ॲन्युअल फीज माफ होईल. जर तुम्ही एक वर्षात 2 लाख ऑनलाईन खर्च करता म्हणजे दर महिना साधारण 17,000 रुपये, तर तुमची 999 प्लस GSTची ॲन्युअल फीज माफ होईलच. प्लस तुम्ही एका वर्षात 10,000 रुपये कॅशबॅक कमवाल, जे खरंच खूप छान आहे. म्हणजे यार हा एक जो कार्ड आहे ना त्याची किंमत पूर्णपणे वसूल करतं. आता हा जो SBI cashback card आहे हे बिगनर्ससाठी नाही आहे, विशेषतः त्याच्या फीजमुळे जे हाय आहेत. प्लस हे कार्ड सॅलरीड लोकांना दिलं जातं, पण आमचं खूप मोठं ऑडियन्स बेस आहे जे स्टुडंट्स, फ्रीलान्सर्स, होम मेकर आहेत, म्हणजे अशी लोक जी पहिल्यांदाच क्रेडिट कार्ड वापरत आहेत, त्यांच्यासाठी आम्ही रेकमेंड करू क्रेडिट पेचं SBM FD credit card. आता जसं की नाव सूचित करतं, हे एक FD credit card आहे, जिथे तुम्हाला किमान 2000 रुपयांची FD करावी लागेल. 5000 रुपयांची FD केल्यास हे कार्ड तुम्हाला एकदम लाईफ टाईम फ्री मिळतं, कारण हे FD credit card आहे, म्हणून ह्यासाठी तुम्हाला कोणताही क्रेडिट स्कोअर लागणार नाही. खरं तर हा कार्ड घेऊन जर तुम्ही वेळेवर पेमेंट्स केलं तर 4 ते 5 महिन्यांमध्येच तुमचा क्रेडिट स्कोअर तयार होईल. जसं तुम्ही FD करता तसंच तुम्हाला 400 रुपयांचा जॉईनिंग बोनस मिळेल, जर तुम्ही हे कार्ड क्रेडिट पे UPIशी लिंक केलं तर. म्हणजे हे एक प्रकारे फ्री मनी आहे. रिवॉर्ड्सच्या बाबतीत बोलायचं झालं तर या कार्डवर तुम्हाला ऑफलाईन स्पेंड्सवर 3% कॅशबॅक मिळतो, UPI स्पेंड्सवर 2% कॅशबॅक आणि ऑनलाईन शॉपिंगवर 1% कॅशबॅक मिळतो. आणि या सगळ्या कॅशबॅक्सवर कोणत्याही मर्यादा नाहीत. हे सगळे कॅशबॅक तुम्हाला क्रेडिट पे ॲपवर मिळतील आणि हे कॅशबॅक तुम्ही लोकप्रिय ब्रँड्सच्या डिस्काउंट कुपनसाठी पण रिडीम करू शकता. I mean, खूप छान आहे हे तर. जसं की स्विगी वन लाईट सबस्क्रिप्शनवर 100% डिस्काउंट मिळेल. Domino's, PVR, Amazon Prime, Make My Trip, hotels यावर तुम्हाला 24%पर्यंतचा डिस्काउंट मिळतो आणि मिंत्रा, मेक माय ट्रिप, नायका इत्यादी यावर 12%पर्यंतचा डिस्काउंट मिळेल. ह्या प्रकारे हे क्रेडिट कार्ड तुम्हाला खूप चांगले कॅशबॅक आणि डिस्काउंट देतं, सामान्यतः जे FD credit cards देत नाहीत. म्हणून यार, जे पण बिगनर्स कॅटेगरीमध्ये आहेत, क्रेडिट पेचा हा जो SBM FD credit card आहे खूपच ऑसम कार्ड आहे. आणि जर तुम्हाला हा कार्ड घ्यायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमधील लिंकवरून अप्लाय करू शकता. तुम्हाला फक्त किमान 5000 रुपयांची FD करावी लागेल, ज्यावर तुम्हाला व्याजही मिळेल. FD केल्यानंतर हे कार्ड तुम्हाला जवळपास नक्कीच मिळेल. आता आपला पुढचा कार्ड आहे त्यांच्यासाठी जे खूप ट्रॅव्हल करतात. सामान्यतः भारतात ट्रॅव्हलिंगचं कल्चर खूप वाढतंय आणि या कॅटेगरीजमध्ये आमची शिफारस आहे ॲक्सिस एटलास. ॲक्सिस एटलासची जॉईनिंग फीज आहे 5000 प्लस GST, पण त्यामध्ये तुम्हाला 2500चे एज माइल्स मिळतात. आता हे 2500 एज माइल्स तुम्ही 5000 एकर माइल्समध्ये कन्वर्ट करू शकता आणि एक एकर माईलला 1.8 रुपयांची व्हॅल्यू मिळू शकते. म्हणजेच हे जे 2500 एज माइल्स आहेत तुम्हाला सुमारे 9000 रुपयांचे एकर पॉइंट्स मिळवून देऊ शकतात, जे तुम्ही कोणत्याही एकर हॉटेल्समध्ये रिडीम करू शकता. हॉटेल्स जसे की आयबीज, नोवोटेल, सॉफिटेल, फेअरमाउंट, रॅफल्स वगैरे वगैरे. म्हणजे तुम्ही 5000ची जॉईनिंग फीस भरून 9000 रुपयापर्यंतची व्हॅल्यू मिळू शकता. हे म्हणजे लगेच 50%चा फायदा होतो. मार्च 2024 मध्ये तुम्हाला 5000 रुपयाची जॉईनिंग फीस भरल्यावरती 5000 एज माइल्स मिळायचे, जे जवळपास 18,000 रुपयांच्या आसपास होते. पण 2024 मध्ये ॲक्सिसच्या खूप कार्ड्सचं डिव्हॅल्युएशन झालं, त्यानंतर ते 5000 एज माइल्स कमी करून 2500 करण्यात आले. आता रिवॉर्ड रेटबद्दल बोलायचं झालं तर तुम्हाला 5 एज माइल्स मिळतात, म्हणजे प्रत्येकी 100 रुपयाच्या खर्चावर. जर हा खर्च हॉटेल्स किंवा फ्लाईट बुकिंगसाठी केला असेल ॲक्सिस ट्रॅव्हल एज पोर्टलवर तरच. याशिवाय इतर सर्व ट्रान्झॅक्शनसाठीही तुम्हाला प्रत्येक 100 रुपये खर्चांवर 5 एज माइल्स मिळतात. लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे हे एज माइल्स आहेत, एज रिवॉर्ड्स नाही आहेत, जे ॲक्सिसच्या बाकी कार्ड सोबत मिळतात. हे एज माइल्स खूप चांगला रिवॉर्ड रेट देतात. जसं की वर सांगितल्याप्रमाणे, म्हणजे जे सामान्य खर्चांवर 2% एज माइल्स मिळतात ते साधारणतः 4% रिवॉर्ड रेटमध्ये कन्वर्ट होतात आणि ॲक्सिस ट्रॅव्हल एज पोर्टलवर मिळणारे 5% एज माइल्स हे 10% रिवॉर्ड रेटपर्यंत जाऊ शकतात. त्यामुळे ॲक्सिस ॲटलासचा जो रिवॉर्ड स्ट्रक्चर खूपच चांगला आहे. या कार्डची रिन्युअल फीज आहे 5000 प्लस GST, पण यामध्ये फीज वेव ऑफ करण्यासाठी कोणताही पर्याय नाही. ही फीज तुम्हाला भरावीच लागेल. पण ह्या कार्डमध्ये चांगले स्पेंडिंग माइलस्टोन्स आहेत. जर तुम्ही दरवर्षी नियमित खर्च म्हणजे 15 लाख रुपयापर्यंत करू शकत असाल तर तुम्हाला 40,000 एज माइल्स मिळतील. 30,000 नॉर्मल प्लस 10,000 माइलस्टोन बेनिफिट्स. हे 40,000 माइल्स तुम्ही सहजपणे एकर हॉटेल्सवर 1,44,000 रुपयांचा व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करू शकता आणि मला वाटतं हे खरंच खूप जबरदस्त आहे. तुम्हाला याशिवाय या कार्डवर तुमच्या वार्षिक खर्चांवर आधारित चांगल्या लाऊंज व्हिजिट्स सुद्धा मिळतील. पुढची कॅटेगरी आहे बेस्ट कार्ड फॉर ग्रोसरीज आणि या कॅटेगरीत सुद्धा एका नवीन कार्डची एंट्री झाली आहे. हा कार्ड आहे HSBC life plus. HSBCचा आधी HSBC cashback credit card येत होता, त्याचेच आता नव्याने रिब्रँडिंग करून HSBC life plus करण्यात आलाय. हा कार्ड जो तुम्हाला आहे तो ग्रोसरी, फूड डिलिव्हरी आणि डायनिंग स्पेंड्सवर 10% कॅशबॅक देतो आणि इतर सर्व खर्चांवर 1.5% कॅशबॅक देतो. या कार्डसाठी जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज आहेत 999 प्लस GST. पण जर तुम्ही या कार्डने पहिल्या 30 दिवसांमध्ये 20,000 रुपयांचा व्यवहार केला तर तुम्हाला 1,000 रुपयांचा कॅशबॅक मिळेल. अॅन्युअल फीज वेव ऑफ करायची असेल तर तुम्हाला एका वर्षात किमान 2 लाख रुपयांचा खर्च करावा लागेल. आता यार हा जो 10% कॅशबॅक मिळतो ग्रॉसरी, फूड डिलिव्हरी आणि डायनिंग स्पेंड्सवर, तो तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही प्रकारच्या खर्चांवर मिळेल आणि याची कमाल मर्यादा आहे 1000 रुपये प्रति महिना, जी माझ्या मते बऱ्यापैकी आहे. म्हणजे जर तुम्ही या लिमिटचा पूर्ण उपयोग केला तर तुम्ही फक्त याच मार्गातून वर्षभरात 10,000 ते 12,000 रुपये वाचू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणताही अनावश्यक खर्च करावा लागणार नाही. हे तर आपले नियमित खर्च आहेत, फक्त कार्ड तुम्हाला लिंक करायचंय. या कार्ड सोबत तुम्हाला दर तिमाहीला एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस मिळतो, जो प्रामाणिकपणे जर आपण पाहतो तर अजून चांगला असला असता. पण यार हा नो नॉनसेन्स कार्ड आहे, जसं की SBI cashback, जे एका स्पेसिफिक कारणासाठी बनवलंय, त्यासाठी जबरदस्त रिवॉर्ड देईल, पण त्या पलीकडे काही ॲड ऑन्स नाही मिळणार. तसं ऑनेस्टली तुम्हाला खरं सांगायचं झालं तर हा कार्ड जे काही ऑफर करतं त्यासाठी मला वाटतं हा कार्ड बेस्ट आहे. म्हणजे तुमचा ग्रॉसरी खर्च जर दर महिने 4 ते 5 हजार असतो तर मला वाटतं की हा कार्ड तुमच्याकडे असायलाच पाहिजे. आपली पुढची कॅटेगरी आहे युटिलिटी बिल्ससाठी बेस्ट कार्ड, जसं की वायफाय, रेंट, इलेक्ट्रिसिटी, कारण हे सगळे खर्च आपण सगळेच करतो, तर मग त्यावर कॅशबॅक का मिळू नये? या कॅटेगरीजमध्ये आमची निवड आहे ॲक्सिस एअरटेल क्रेडिट कार्ड. भारतात फारच कमी कार्ड्स आहेत जे ब्रॉडबँड, DTH, wifi सारख्या महिन्याच्या बिलांवर रिवॉर्ड्स देतात आणि त्याहून कमी कार्ड्स आहेत जे गॅस आणि इलेक्ट्रिसिटी सारख्या युटिलिटी बिल्सवर कॅशबॅक देतात. या ठिकाणी येतो Airtel Axis credit card. Airtel Axis card mobile, broadband, WiFi आणि DTH bill पेमेंट्सवर 25%पर्यंतचा कॅशबॅक देतो. पण ह्यासाठी तुम्हाला पेमेंट एअरटेल thanks ॲपमधून करावी लागेल. याची मासिक मर्यादा आहे 250 रुपये. म्हणजे जर तुमचं महिन्याचं बिल 1000 रुपये असेल तर त्यावर 25% म्हणजे 250 रुपये डिस्काउंट मिळेल, जे माझ्यामध्ये थोडंसं कमी आहे पण ठीक आहे. त्या व्यतिरिक्त हा कार्ड गॅस, इलेक्ट्रिसिटी सारख्या युटिलिटी बिल पेमेंट्सवर देखील 10% कॅशबॅक देतो, जर हे पेमेंट्स एअरटेल thanks ॲपवरून तुम्ही केले तरच. याचीही मासिक मर्यादा आहे 250 रुपये. इतर बाबतीत पाहिलं तर स्विगी, झोमॅटो आणि बिग बास्केटवर सुद्धा 10%पर्यंत कॅशबॅक मिळतो. याची मर्यादा आहे 500 रुपये प्रति महिना. इतर सर्व खर्चांवर तुम्हाला 1%पर्यंतचा कॅशबॅक मिळतो. प्लस तुम्हाला दरवर्षी 4 कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज व्हिजिट सुद्धा मिळतात. या कार्डची जॉईनिंग आणि अॅन्युअल फीज आहे 500 प्लस GST. पण तुम्ही जेव्हा जॉईनिंग फीज देता तेव्हा लगेच 500 रुपयांचे ॲमेझॉन वाउचर्स मिळतात तुम्हाला. आणि हा, जर तुम्हाला अॅन्युअल फीज वेव ऑफ करायची असेल तर एक वर्षामध्ये तुम्हाला 2 लाख रुपयांचा खर्च करावा लागतो. बाकी यार, जर तुम्ही स्टुडंट असाल, फ्रीलान्सर असाल किंवा होम मेकर असाल आणि तुमचं पहिलं क्रेडिट कार्ड शोधत असाल तर तुम्ही नक्की विचार करायला हवा क्रेडिट पेच्या SBM FD credit कार्डचा. हा एक सर्वोत्कृष्ट FD cards पैकी एक आहे. फक्त मिनिमम 5,000 रुपयांची FD करावी लागेल तेवढंच, ज्यावर तुम्हाला व्याज सुद्धा मिळतो आणि FD केल्यावर हे कार्ड तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळेल. तर या कार्डसाठी अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.